आपलं नाव आणि पत्ता सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव कृष्णा मोहन फुलसुंदर, राहणार हसरगण, तालुका औसा, जिल्हा लातूर.
औसा लातूर.
हं.
बरं, आपण जे गाई बघतोय आपल्या, किती गाई आहेत आपल्या?
चार आहे.
चार. या तीन गाई आणि इकडे एक चार गाई येतं, प्लस आपल्या दोन म्हशी सुद्धा आहेत, बरोबर आहे.
दोन म्हशी.
तर यांना काय वापरता सध्या तुम्ही?
सध्या मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर वापर. तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली सुरुवातीला?
मी याच्या यूट्यूबवर बघितलो होतो, रामसराचा व्हिडिओ बघितलो होतो.
युट्यूबवर व्हिडिओ बघितले. हा,
त्याच्यानंतर पाच किलोचं बकेट आणून वापरून बघितलो एका गायला, फक्त एकाच गायला वापरून बघितलो, तिचा रिझल्ट चांगला वापरल्या.
बर बर.
पुन्हा नंतर मी पंचवीस किलोची बॅग आणली.
म्हणजे पहिल्या वेळेस रिझल्ट पाच किलोचं बकेट वापरलं, त्यानंतर पंचवीस किलोची बॅग ऑर्डर केली.
पाच.
वापरल्यानंतर तिच्या वापरायच्या आधी काय समस्या होत्या?
तिला थायलेरिया झाला होता, त्या गायला थायलेरिया झाला होता.
थायलेरिया झाला होता.
हां, मग डॉक्टरने म्हणले गाय वीक आहे आणि शेवटच्या स्टेपला मग सांगितले तिला, म्हणजे तिच्या अगोदर अंगावरचे केस गेले होते थायलेरिया झाल्या.
हा. हम्म.
मिल्क चार्जर वापरल्यावर ती केस परत नवे आले आणि दुधाला पण गाय चांगली आणि फॅटेसनच पण वाढलं त्या गायचं.
बरं, म्हणजे डॉक्टरने सांगितलं होतं तिची काही गॅरंटी नाही,
गॅरंटी नाही म्हणून सांगितलं.
घ्या.
म्हणजे असं सांगितलं होतं वाटतं तुम्हाला की आज एक दोन दिवसात जाईल.
दोन दोन दिवसात जाईल म्हणून सांगितले होते.
आम्ही रक्त काढून तपासायला नेलो होतो सरकारी दवाखान्यामध्ये.
बरं.
मग त्याने म्हणले तुमचं नशीब म्हणले.
हा.
नशीब म्हणल्यावर आम्ही आता आपलं आपलं नशीब म्हणल्यावर आम्ही ती एक इंजेक्शन आणलो अडीच हजाराचं आणि ती पावडर पण वापरायला चालू केल्यावर सुधारणात आली गाय ती.
हम्म हम्म. म्हणजे तिची काही गॅरंटी नव्हती, म्हणजे
ते नव्हते
हां हां.
मरणाला टेकली होती गाय ती.
हो हो.
आणि डॉक्टरना सुद्धा म्हणजे हे सांगितलं होतं की तिचं काही खरं नाही आता.
हां, आम्ही रक्त नेलं होतं ना तपासायला.
हा हा
तिथले सरकारी डॉक्टरने म्हणले तुम्हाला कितीदा सांगू, तुमचं नशीब म्हणले ते.
हा हा.
आणि मग आता आपलं नशीब म्हणल्यावर ते आम्ही एक इंजेक्शन घेऊन आलो.
म्हणजे तुम्ही मग इंजेक्शन घेऊन आले आणि आता आशा सोडून दिली होती आणि त्यावेळेस
हां हां
सोडून
फक्त मिल्क चार्जर चालू केलं. हे
हां.
चालू केलं.
किती दिवसात फरक पडला तुम्हाला
एक पंधरा वीस दिवसात शेणात फरक पडला.
शरीरात? म्हणजे आणि तिचं तब्येत कशी असं समजा एकदम डाऊन आलेली, खात नव्हती वगैरे,
त्या असं म्हणजे असा हाडाचा सापळाच होता ते, सापळा सापळा
हाडाचा सापळा झालता, केस पूर्ण गेलेले होते.
हं.
टक्कल पडली होती, केस पूर्ण गेले होते.
आणि मग तुम्हाला तिच्या थोडा हळूहळू खायला कधीपासून लागली मिल्क चार्जर चालू केल्यानंतर?
एक दोन तीन दिवसात खायला चालू केलं
दोन तीन दिवसात खायला, चारा खायला सुरुवात केली तिनं आणि त्यानंतर मग हळूहळू पूर्ण बदल झाला.
केले. हां, बदल
तर आपण काय बदल वाटतो त्यावेळेची गाय आणि आताची गाय काय वाटतं?
लय फरक आहे आता.
शंभर टक्के फरक आहे.
हां,
शंभर टक्के फरक आहे.
हां
काय वाटतं आई, तुम्ही दररोज बघता आता इथं गाय,
शंभर टक्के फरक.
हां.
त्यावेळेची बघितली त्यावेळेस कसं वाटत होतं आणि आता कसं वाटतं?
आता चांगली आहे गाय आता पहिल्यापेक्षा. म्हणजे आता ही आम्ही तिकडून आणलो होतो ना त्या तवासारखी वाटलेली आता
हम्म.
म्हणजे
असा.
ज्यावेळेस जशी आणली होती तशी
जसं आणली
हां,
गाय झाली.
होती तशी तशी झाली.
तशी गाय दिसणार.
आता केस वगैरे सगळं तिला व्यवस्थित आलेलं आहे आणि चकाकी बघू शकतो
हां, काय नाही. हां.
हां,
त्वचेवरची जर बघितली तर एकदम छान झालेली तब्येत वगैरे सगळं. आता हाडाचा सापळा बिलकुल दिसत नाही.
नाही नाही.
दिसणार.
बरं, दुधात काय फरक तिच्या?
दुधात फरक पडला. अगोदर अडीच म्हणजे दीड लिटर दूध देत होती, आता सात प्लसला चाललेलं आहे त्यानं.
हा, दीड लिटर दुधाची सात प्लस झाली आता गाय
सात प्लस झाले, एका टायमाला सात देते त्याने.
एका टायमाला सात, म्हणजे दोन टायमाचं
हां, आता नंतर वेल्यावर वाढल.
चौदा लिटर. दोन टायमाचं सध्या चौदा लिटर दूध चालू आहे.
चौदा लिटर चालू आहे.
आणि ज्यावेळेस तिची परिस्थिती म्हणजे एकदम खूप गंभीर झाली होती त्यावेळेस ती दीड लिटर दूध द्यायची, सकाळी दीड संध्याकाळी दीड.
हम्म. आणि भरवायला पण ताप करत होती तिनं चार पाच वेळेस.
भरवायला पण ताप करत होती.
म्हणजे आता एक वेळेस सिमेंट भरवल्यावर राहील सगळ्या एक एक वेळेस राहिलं, ह्याला तर चार चार पाच पाच वेळेस भरवावं लागत होतं.
बर बर, म्हणजे तिच्या आरोग्यात बघितलं तर आपण एकदम झपाट्याने आणि खूप चांगला सुधार बघितला.
सुधार.
तिला वापरल्यानंतर तुम्ही एक पाच किलो वापरलं, सगळे रिझल्ट भेटले तुम्हाला त्यामध्ये.
हां,
आणि त्यानंतर तुम्ही पंचवीस किलो आणून या सगळ्या गायींना चालू केलं आता, बरोबर?
सगळं सगळं
यांच्यामध्ये काय फरक पडला?
शेणात हे फरक पडला. याची चमक बघा की गायची.
याची चमक वाढली, शेणात
दुधात पण वाढल्या.
दुधात पण वाढला.
दुधात काय बदल झाला याच्यामध्ये?
हं. दुधात हिनं पण आधी दोन तीन लिटर देत होती, आता सात आठ दहा लिटर पर्यंत आली.
हम्म.
आता गाभण आहे आता.
आता गाभण आहे तरी, म्हणजे पहिलं गाभण राय
गाभण गाभण असूनही पाच सहा लिटर देत होते.
हम्म.
पाच पाच सहा लिटर देत होती, म्हणजे तीन सकाळी तीन संध्याकाळी, दोन तीन दोन तीन.
हं, हं, हं. हं, दोन तीन लिटर देत.
आणि आता हे सात आठ लिटर पर्यंत आलेली आहे.
हां,
हम्म.
म्हणजे हिच्याही दुधात वाढ झाली, तिच्याही, आणि प्लस आरोग्यही चांगले.
तिथे हा, आरोग्य चांगलं आहे, आजारी नाही.
आज जर आपण बघितलं आजारी नाही,
हं.
आजारी नाहीच. मिल्क चार्जर वापरल्यापासून पाच सहा महिने डॉक्टर नाहीच कुठंच.
बर, डॉक्टर नाहीच गोठ्यामध्ये,
गोट्यामध्ये डॉक्टर.
डॉक्टर नाहीच डॉक्टर.
कसाच नाही. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला डॉक्टर किती लागायचा?
दोन तीन दिवसाला डॉक्टर. हिचा आजार नीट झाला की दुसऱ्याला आजार व्हायचाच.
म्हणजे एकीचा आजार दुरुस्त झाला की दुसरी आजार, म्हणजे तीन चार म्हणजे आठवड्यातनं दोन वेळेस डॉक्टर
हं.
दोन
कंपल्सरी गोठ्यावर यायचा.
हा, आता तीच डॉक्टर म्हणालेत की कुण्या डॉक्टरला दुसऱ्या बोलावं काय तुम्ही.
त्यांची
अं, दररोज येऊन जाते त्यांना आमच्या गोट्यावर.
हां, दुसऱ्या डॉक्टरला सांगायला तुम्ही
दुसऱ्या डॉक्टरला.
हं.
आपले जे शेतकरी मोठे मोठे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांना जर ही गोष्ट सांगितली आपण डॉक्टर लागत नाही तर त्यांना विश्वास बसेल का?
पण आजार.
शंभर टक्के बसावंच लागतंय.
नाही नाही,
हं, बसावंच लागतंय.
बसावंच लागतंय.
डॉक्टर नाहीच कसला.
डॉक्टर ज्यावेळेस येत होता त्याची फीस आणि औषधाचा वगैरे खर्च किती जायचा एका टायमिंगचा?
एका वेळेसला सात आठशे रुपये तर लागत होते.
सात आठशे रुपये. आपण सातशे रुपये जर पकडला खर्च त्याचा तर आठवड्यातनं दोन वेळेस असा महिन्यातनं एक आठ वेळेस डॉक्टर येऊन जायचा.
हम्म.
हं.
सात आठ छप्पन म्हणजे एक पाच हजार साडेपाच हजारापर्यंत तुमचा खर्च डॉक्टरवरच शंभर टक्के व्हायचा.
खर्च होतो. हां,
आणि तोच जर खर्च आपण मिल्क चार्जरवर केला तर
नाही, झिरो टक्के आता खर्च काहीच नाही.
झिरो टक्के. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर महाग वाटतं त्यांनी बाकीचे फायदे नक्कीच बघितले पाहिजेत, बरोबर आहे?
हां, आमच्या बंधूला पण महिंदा फुलसुंदर आहेत.
हा हा,
त्यांच्या म्हशी अगोदर असं आरडून माझावर येत नव्हत्या, आता आरडून सगळ्या माझावर यायल्या त्यांच्या.
आरडून माझावर येत नव्हत्या, म्हणजे त्यांच्या शरीरात ताकद यायला लागली, त्या माज करायला लागल्या.
हां, माज करायला लागल्या.
आई, आपण जर दूध बघितलं त्यांचं, तर घरी दूध खाता तुम्ही, आता दुधामध्ये काय काय फरक जाणवतो आपल्याला?
हो. दुधामध्ये आता साय घट्टी यायली आहे.
हम्म.
अगोदर पातळ येत होती.
मग अगोदर गाईच्या दुधाला सायच येत नव्हती, उगा असं पातळ एकदम.
गाईच्या दुधाला कशी साय येत होती?
उगं काचोळी येत होती.
एकदम पातळ आणि फॅट पण खूप कमी असेल.
फॅट एस एन एफ बी वाढला, तीन रुपयानं रेट वाढला गाईचा.
आता फॅट गाईच्या दुधाचा तीन रुपयाने रेट वाढला, म्हणजे दूध पण वाढलं एवढं तीन चार लिटर मध्ये फरक पडला आणि तीन रुपयाने
रेट वाढला हां. आधी दोन पाच दोनच्या पुढे फॅट जात नव्हती.
दोनच्या पुढे जातो. आता किती लागतो?
हां, आता तीन पाच तीन आठ असं फॅट लागायला.
तीन पाच तीन आठ असा लागतो.
हां. मिल्क चार्जर अगोदर गेचडं भरपूर होत होते.
हम्म.
मिल्क चार्जर वापरल्यापासून कसलंच नाही, गेचडच नाही.
गोचड काहीच नाही.
नाही गेचड.
त्यावेळेस काय समस्या होती, म्हणजे काय मग अशी जो अनुभव सांगत होते गोचड्यांचा,
गोचड म्हणजे धारा काढायच्या अगोदर अगोदर गोचडं काढावं लागत होते, मग
गोचडी एक एक धरून काढायचा.
हं.
काढायचं, मग नंतर धाराला बसायचं.
हा,
दिवस मावळा की तेच काम, धाराच्या अगोदर गोचडं काढायचे, पण
म्हणजे पूर्ण गोचडे काढल्याशिवाय त्यांना धारच काढता येत नाही.
काढ काढता येत नव्हते.
बर, आता जो गाईचा स्वभाव जर बघितला, शांत, पहिले चिडचिडपणा वगैरे, आता त्याच्यात काही स्वभावात बदल?
शांत. हां, आता शांत येतं एकदम. म्हणजे अगोदर चिडचिडपणा होता, आता नाही.
हम्म. नाही.
हम्म.
चारा वगैरे खाण्याचं जे प्रमाण आहे त्यांचं,
प्रमाण वाढलं चाऱ्याचं खायचं.
म्हणजे चारा व्यवस्थित खातात, रवंथ व्यवस्थित करतात,
हां, चोवीस तास रवंथ करण्यावर राहतात.
चोवीस तास रवंथ करण्यावर राहतात. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर सगळ्या गायींना आपला छान रिझल्ट आलेला आहे. काय वाटतं इतर शेतकऱ्यांना काय सांगाल,
मिल्क चार्जर वापरावं सगळ्यांनी.
म्हणजे त्यामुळे काय फायदा होईल गोठ्यामध्ये तुमच्या?
डॉक्टरचा खर्च वाचणार, फॅट एस एन एफ, पुन्हा जनावराला आजार कसलाच येणार नाही.
हम्म. हम्म.
पुन्हा शेण, दुधात वाढ होणार, शेण घटतं शेणात.
दुधामध्ये बी वाढ होणार.
म्हणजे दुधात वाढ होते, तूप वाढतं त्याच्यापासून मिळाले, म्हणजे दूध आणि त्याच्यापासून जे बनणारे बाय प्रोडक्ट आहेत, जसं तूप आहे, दही आहे, पनीर आहे, खवा आहे, या गोष्टीमध्ये सुद्धा नक्कीच डेफिनेटली वाढ होते, तुमची क्वांटिटी वाढते, दूधही चांगलं येतं आणि आपल्याला दुधाच्या चवीमध्ये काही बदल जाणवला आपल्याला आपण घरी ज्यावेळेस घेतो त्यावेळेस दूध गोड लागतंय.
हो हो. हम्म. दही. हो हो हो. गोड लागते दूध आता. हा आणि असं वेगळाच त्याचा वास येतो.
हम्म. पहिले जर बघितलं तर जनरली आपण शेतकरी जर्सी गाईचं दूध प्रेफर करत नाही, नको म्हणतात, वास येतो त्याचा,
हा. हा, असं पिवळं पिवळं दिसत होतं गाय,
आता जर्सी
पिवळं पिवळं.
आता पांढरा आहे.
गायचं आणि म्हशीचं
आता पूर्ण प्युअर पांढरं येते,
पा पांढरा आहे.
दूध ओळखू येत नाही. म्हशीचं कोणतं आहे आणि जर्सी गाय गायचं कोणतं आहे दुधात
म्हणजे त्या म्हशीचं आणि या जर्सी गाईचं दूध ओळखूच येत नाही आता मिल्क चार्जर वापरल्यापासून,
ओळखू ओळखू येत नाही. अगोदर पिवळेपणा दाखवत होता दुधात, म्हणजे असं हळदीने दाखवायचं दूध पिवळसर.
पिवळेपणा दाखवत होतं. हा, आता नाही, आता एकदम दूध सफेद झालंय आणि अशा दुधाचं तूप सुद्धा एकदम पिवळसर निघतं.
आता नाही हो. म्हशीचं कोणतं आहे की गाय पांढरं.
हा.
फॅट म्हणजे तीन रुपयांनी रेट वाढला की आपला म्हशी गायचा.
गाईचं तीन रुपयाने वाढलं.
हां, आधी बघा की तीस एकतीस लागायचा, आता पस्तीस प्लस होऊ लागला.
हम्म. पस्तीस प्लस होऊ लागला.
ज्यावेळेस आपण मिल्क चार्जर या म्हशीला चालू केलं त्याच्या अगोदर काहीतरी अनुभव होता, शेणामध्ये काय कंडिशन परिस्थिती होती त्या गायीची?
तिचा शेणाचा वास येत होता अगोदर, म्हणजे तिनं हे केले का नाही, शेण पडलं का नाही, जवळ उभार सुद्धा वाटत नव्हतं, वास येत यायचा शेणाचा.
वासायचा. हा. हम्म. हम्म.
आता
पातळ हागत होते, आता घट्ट हागू लागते.
हम्म शेण आता घट आहे,
बरं, म्हणजे शेण एकदम घट्ट झालं,
हा, घट्ट आहे.
चमक आता शेणावर देखील असं चमक.
शेणाला सुद्धा चमक येते आणि घट्ट.
चमक
आणि आपण जर बघितलं तर म्हशीला तुम्ही एकच टोपण आपलं जे माप आहे ते देत आहे प्रमाण, म्हणजे अर्ध प्रमाण जात आहे त्यांना, तरी तेवढ्यात तुम्हाला रिझल्ट मिळाला.
हां हां अर्धा म्हणजे हां मिळालं.
तुम्ही असं सांगत होते की आपल्या गिरणीजवळ काही महिला आल्या आणि म्हशीचं शेण पडलेलं असेल तर वास यायचा,
हां वास तोंड
हा, वास येत होता.
पदर लावायचं, खरं आहे काय?
हा, हो, खरं आहे.
<laughs>
तोंडाला पदर लावत होते,
हं, हा.
तोंडाला पदर लावायचा.
वास येत होता याचा, भयंकर वास यायचा.
हा,
आता वास कसलाच नाही,
सगळ्या जनावरांचा येत होता, आता कुणाचं शेणाचा वास येईना.
आता म्हणजे गोठ्यात आलं तरी वास येत नाही,
वास नाही,
हा, वास नाही.
दुर्गंध येत नाही त्याचा.
हा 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 हा
म्हणजे शेणाचा जो वास असतो नॅचरल तो येतो, परंतु दुर्गंध बंद झाली त्यातून,
बंद झालं,
हा, बंद झाले.
आणि त्याच्यामुळे माशांचं प्रमाण सुद्धा कमी होऊन जातं.
कमी कमी झालं.
म्हणजे जी घाण असेल तर तिथं माशी बसते, भरपूर माशा येतात आणि दुर्गंध येते तिथं.
हम्म.
आता ती परिस्थिती नाही राहिलेली आहे.
नाही नाही,
आता यांना काही आता डॉक्टरची गरज लागते?
डॉक्टर नाही, कसला डॉक्टर नाही, फक्त
कसला डॉक्टर
कसलाच नाही.
भरवायलाच तेवढा डॉक्टर.
म्हणजे आता आपल्या गोठ्यामध्ये डॉक्टर बंदच झालेला आहे पूर्णपणे,
बंद झाला, फक्त भरवायलाच तेवढा डॉक्टर
बंदच आहे.
भरायला आणि चेक करायला एवढंच काम डॉक्टरचं सध्या आता.
चेक करायला एवढं. डॉक्टरचं बाकीच काय काम नाही.
आपले जे इतर शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल की जे दुग्ध व्यावसायिक येतं, मोठे मोठे गोट येतं,
सगळ्यांनी मिल्क चार्जर सगळ्यांनी वापरावं,
शंभर टक्के गॅरंटी आहे रिझल्ट.
रिझल्ट आहे याचा.
म्हणजे मिल्क चार्जर वापरलं की मिल्क चार्जरची हमी आजार होणार कमी,
कमी
हा,
म्हणजे आजार कमी म्हणजे शून्य होऊन जातो तुमचा डायरेक्ट डॉक्टरचा खर्च कसलाच नाही.
कमी कमी आजार नाहीच कसला, झिरो झिरो टक्के आजार नाही काही.
कसलाच आजार नाही. पहिलं शिल्लक पैसेच राहत नव्हते आमच्याकडं आणि डॉक्टरला, गोळ्या
हा,
डॉक्टरचे
औषधाला, इंजेक्शनाला.
म्हणजे सगळं याच्यात खर्च जायचा,
हा, आता ही गाई काय.
माझं ते सलाईनच्या बाटल्यानं पोतं भरल तर खाताच
हा
एवढे सलाईन द्यावं लागायचे.
सल सलाईन द्यावंच लागायचे.
हा.
म्हणजे तुम्ही जर जनावरांना नैसर्गिक शंभर टक्के नॅचरल आहार दिला, आपलं मिल्क चार्जरचं पोषण दिलं, चांगला कसदार चारा दिला, तर यांना बाहेरून जे आपण सप्लिमेंट देतो, सलाईन देणं असेल, या गोष्टीची गरज पडणार नाही बिलकुल.
नाही
आणि आज जे दुग्ध व्यवसाय तोट्यामध्ये जात आहेत त्यांना नक्कीच हे फायदेशीर ठरणार आहे आणि त्यांच्या व्यवसायाला नवी दिशा देणार आपलं मिल्क चार्जर हे प्रोडक्ट आहे. नक्कीच शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. धन्यवाद.
नाही.